आपल्याकडं पूर्ण महाराष्ट्रभर शेवग्याचं बियाणं पण जातं. पोस्टानं, कुरिअरनं. काय शेतकरी जवळचे ते आपल्या प्लॉटवर येऊन प्लॉट बघून बियाणं घेऊन जातात. आपलं बियाणं नेऊन लागवड त्यांनी केल्यानंतर लागवडीपासून त्यांचा माल हार्वेस्टिंगला येस तोपर्यंत आपलं गायडन्स असतं सगळं औषधाचं, म्हणजे कुठल्या पद्धतीनं औषध द्यायचं, कुठल्या पद्धतीनं पाणी द्यायचं, कुठल्या अवस्थेत थोडा ताण द्यायचा बागेला. ज्यावेळेस आपण सांगतो त्या पद्धतीने ज्या शेतकऱ्यानं करेल ना, मग त्या शेतकऱ्याचं बघा हे असं आपलं जसं बागेला प्लॉटला माल आहे ना त्या पद्धतीनं माल सेट. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, नराची संख्या पण राहते, मादीची संख्या पण राहते. मग पन्नास टक्के नर आणि पन्नास टक्के मादी जर प्लॉटमध्ये आपल्या झाली तर उत्पन्न वाढत नाही. मग आपल्याला ह्याच्यामुळे आम्ही काय करतो, आता हे ठराविक मादी झाड आहे, ह्या ठराविक झाडांचं बियाणं काढून आम्ही बियाणं शेतकऱ्यांना देतो. मग ह्या मादी झाडाला जशी सेटिंग होती तशी नराला. आता काय शेतकऱ्याची अडचण येते की शेवग्याला म्हणजे असं एवढं सेटिंग होत नाही. आता मला कॉल येते ते शेतकऱ्यांचं बरं का, तुमच्या बागेला माल एवढा कसं काय, आमच्या बागेला माल एवढा लागत नाही. मग ती कुठंतरी बियाण्यामध्ये ते शेतकरी फसलेला असतो. त्याच्यामुळं आपण बघा ह्या पद्धतीने बियाणं काढतो आणि शेतकऱ्याला बियाणं पण पोचवतो पोस्टानं, कुरिअरनं.